नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चटपटीत आणि चमचमीत तरीही करायला अत्यंत सोपी आणि साधी अशी मिरचीची recipe करणार आहोत. म्हणजेच तुकड्याचं मिरचू आज आपण करणार आहोत. हे दिसायला जरी असं चमचमीत मसालेदार दिसत असेल तरीही करायला अत्यंत सोपी पद्धत आहे. तर तुकड्याचं मिरचू बनवण्यासाठी इथं मी एक 25 मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या ताज्या, आणि ह्या अशा कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत. स्वच्छ धुवून पुसून घेतल्यात. आता आपण याचे तुकडे करूयात. तुकड्याचं मिरचू नावातच आहे, म्हणजे आपल्याला याचे तुकडे करायचे आहेत. तर अशा पद्धतीनं तुकडे करून घेऊया. इथं मी थोडे मोठेच तुकडे केलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बारीक तुकडे सुद्धा करू शकता. जर तुमची मिरची खूपच तिखट असेल तर त्यातल्या बिया काढून घ्यायच्या, म्हणजे खूप तिखट लागणार नाही. सुरुवातीला देठाचा भाग मी काढलेला नाही, परंतु अशा मिरच्या कट करता करता देठाचा भाग मी काढून टाकलाय. आता आपल्या इथं मिरच्या पूर्णपणे तुकडे करून झालेल्या आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता मध्यम गॅसवर एक कढई ठेवली, त्यात थोडंसं तेल घालायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त इथं करू शकता. थोडंसं जास्ती तेल घातलं तर पदार्थ आपला चमचमीत दिसतो. तेल गरम झालं की त्यावर मोहरी घालायची आणि अर्धा चमचा जिरं पण घालायची. जिरं मोहरी तडतडली की थोडासा ठेचलेला लसण, एक 4-5 पाकळ्या लसण घेतलाय तो घातला आणि थोडासा परतून घ्यायचा, खूप जास्त लाल नाही होऊ द्यायचा. आणि लगेच त्यावर आपण मिरच्याचे तुकडे केले होते ते घालायचे आणि आता याला व्यवस्थित परतून घेऊया. याचा कलर थोडासा बदलेपर्यंत आपण याला परतून घेऊ, पण यावर असे काळे डाग वगैरे नाही पडले पाहिजेत, याची काळजी घ्यायची. तुकड्याचं मिरचू हे नाव सुद्धा मला सुरुवातीला खूप वेगळं वाटलं होतं, पण हा आमच्या घरचा अगदी लाडका पदार्थ आहे. माझ्या सासऱ्यांना तर हा पदार्थ खूप आवडायचा. जेव्हा लग्न होऊन सासरी मी आले तेव्हाच हे तुकड्याचा मिरचूचा प्रकार पाहिला आणि केला सुद्धा आणि आवडला सुद्धा. तुम्ही सुद्धा हा पदार्थ नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर तेलामध्ये मिरची आपली चांगली मऊ झालेली आहे, त्याचा थोडासा रंग बदलून पांढरट दिसत आहे. आता आपण या स्टेजला थोडीशी यामध्ये हळद आणि लाल तिखट घातले. तिखट म्हणजे कलरवालं तिखट आहे माझ्याकडे, खूप जास्त तिखट होऊ नये म्हणून मी थोडंसं रंग येण्यासाठी तिखट घातलं. एक अर्धा चमचा जिऱ्याची पूड, एक चमचाभर धनेपूड आणि किसलेलं खोबरं 1-2 चमचे घालायचं आणि तीळ आणि शेंगदाण्याचं कूट एक 2-2 चमचे, दोन्ही मिळून एक 4 चमचे कूट इथं घातलं मी. आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं, थोडंसं परतू द्यायचं. आता हे मिश्रण थोडंसं ड्राय झालेलं आहे, त्यामुळे याला सतत परतत थोडंसं एखाद मिनिटभर व्यवस्थित भाजून घ्यायचं.
आता हे भाजून झालेलं आहे. यात चवीपुरतं मीठ घालू, मीठ मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये एक अर्धा कप दही घालायचं. दही हे खूप आंबट नाही घालायचं, थोडंसं म्हणजे ताजंच दही वापरलं इथं मी. दही नसेल तर एखादं लिंबू पिळू शकता तुम्ही किंवा मग आमचूर पावडर देखील यामध्ये घालू शकता आणि थोडंसं सैलसर व्हावं म्हणून पाणी सुद्धा इथं वापरू शकता. आता गॅस स्लो करायचा आणि याला सतत हलवत 1-2 मिनिट शिजू द्यायचं, कारण की हे दही फुटणार नाही. सतत हलवल्यामुळे दही फुटत नाही. आता हे शिजतंय, याला 2 मिनिट झालेले आहेत. आता बऱ्यापैकी यातलं पाणी कमी झालेलं आहे किंवा ओलावा कमी झालेला आहे, त्यामुळे आपण थोडंसं पाणी इथं घालणार आहोत, जेणेकरून मिरची शिजायला मदत होईल. म्हणजे मिरची शिजण्यासाठी आपल्याला पाण्याची इथं गरज लागणारच आहे. अगदी पाव कप पाणी इथं आपण घालूया आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करू. यामध्ये थोडीशी साखर घालायची, म्हणजे यातला आंबटपणा बॅलन्स होईल. आणि आता याला आपण झाकून ठेवूया. झाकून आपण 1 ते 1.5 मिनिट ठेवायचं, म्हणजे यातली मिरची व्यवस्थित शिजल्या जाते. हा मिरचीचा प्रकार खूपच चटपटीत, चमचमीत आणि स्वादिष्ट तयार होणार आहे. तर भूक नसताना सुद्धा आपण एखादी भाकरी किंवा एखादी चपाती नक्कीच जास्तीची खाऊ शकतो. तर नक्की करून बघा. जेवताना ताटामध्ये तोंडी लावण्यासाठीच म्हणून नाही, तर भाजी नसेल तरी सुद्धा ह्या मिरचीसोबत आपण भरपूर जेवण करू शकतो. आता 1-2 मिनिट झाकण ठेवून शिजवलेलं आहे. हे आपली मिरची चांगली मऊसूत शिजून तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि यावर आपण आता कोथिंबीर पसरूया. तर इथं कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, ती पसरली. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि हा प्रकार फ्रीजमध्ये जर ठेवला तर 3 ते 4 दिवस आरामात टिकू शकतो आणि आपण दररोज थोडं थोडंसं ताटाला घेऊन खाऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या सुंदरशा recipe सोबत. धन्यवाद.